ज्यांना हे प्रकरण उभं करायचं होतं त्यांनी तिथे त्याला जाणीवपूर्वक नेऊन त्याला तिथे लघवी करायला लावली, त्याचा फोटो त्याचे फोटो काढले आणि त्याचे फोटो इतके सपाटून व्हायरल केले. पोलीस प्रशासनाने त्या माणसाला शोधला पाहिजे. करायला सामान्य माणूस आहे महाराष्ट्रातला, हा शिवप्रेमी आहे. कचरा जरी खाली असेल तो एक वेळा जाऊन ते पोस्टर काढून घेईल चुकीच्या जागी लावला म्हणून, पण त्या फोटोकडे पाहून कोणीही लघवी करणार नाही. मी तुम्हाला सांगतो, एखादा दर्गा असेल, एखादा दर्गा असेल, एखादं बुद्धविहार असेल, एखादा भगवान बुद्धाचा फोटो असेल, एखादं धार्मिक स्लोगन दिलं असेल तर कोणीही त्या ठिकाणी लघवी करत नाही. कोणीही माणूस मातेपुरुष करू शकतो. एक तर तो मातेपुरुष असला पाहिजे किंवा ज्यांना हे प्रकरण उभं करायचं होतं त्यांनी तिथे त्याला जाणीवपूर्वक नेऊन त्याला तिथे लघवी करायला लावली, त्याचा फोटो त्याचे फोटो काढले आणि त्याचे फोटो इतके सपाटून व्हायरल केले. पोलीस प्रशासनाने त्या माणसाला शोधला पाहिजे आणि दंडुके मारून त्याला आत टाकून त्याला विचारलं पाहिजे की तुझा बोलविता धनी कोण आहे, आता तुझा मुतविता धनी कोण आहे.